इथं घेतले शेवग्याच्या शेंगा सोलून टाकत आहे पाण्यातनी. इथं घेतला मी एक लसणाचा गाठा सोलून, अद्रक, एक कांदा कट करून, अर्ध टमाटर कट करून. आता याची करते पेस्ट उकळीतनी. झाली पेस्ट तयार आपली. इथं घेतली चटणी, इथं घेतलं चवीनुसार मीठ.
आता चलते असं एक दोन अशा पाय करून.
इकडं पा, बाप लेक कसं हे करायले, खेळा लागले.
घोडा चालू. टुकडुक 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 टुकडुक. अरे पड.
आपटला. इथं घेतले मी हळद, फेवरेट मसाला, धनिया पावडर, एवढा घेतला सांबार. इथं टाकला अंबारी मसाला. हर्षू आणि हर्षूचे पप्पा पा कसे झोपले. इथं ठेवलं भगुना, भगुन्यात टाकलं तेल, तेल तपलं. आता टाकते मोहरी, मोहरी तडकली. इथं टाकलं जिरं, जिरं तडकलं. आता टाकणारे कांदा कट करून घेतलेला. इथं टाकणारे टमाटर कट करून घेतलेलं.
हॅलो. हॅलो.
इथं टाकणारे लसण अद्रकीची पेस्ट करून घेतलेली. झालं आपलं भाजून मस्त हे कांदा, लसण, अद्रक. आता टाकायचे मसाले. झाले मसाले भाजून आपले.
चाल आपण
आता टाकायचं पाणी जसं तुम्हाला लागतं तसं. आता टाकणार आहे मी शेवग्याच्या शेंगा. आता चांगले शिजू द्यायचे मस्त. शिजायला एवढं पाणी लागतेच. झाली माझी भाजी तयार. शिजलेली आहे. हे पहा कशी झालेली आहे. आता टाकणार आहे मी कोथिंबीर.
झाली तयार भाजी. चला तर मग या खायले. कोणाकोणाला आवडते कमेंट करून सांगा. माझ्या हर्षूला तर खूप आवडते. हे पहा, आमचा नंदी बैल बांधून टाकला आम्ही. लय मस्ती करते म्हणून पायऱ्यात पळते. तर मला तर आज लयच किर केला हर्षूनं. हर्षू इकडे ये, इकडे ये, तर नाव येत नाही. मग हर्षूला टाकलं बांधून आता. हर्षू, तुला बा कोण बांधलं?
तू बांधताना बांधला.
मी बांधलं ना तुला?
हो.
बर.
बाबा
पप्पाला सांगून देतं. मग पप्पा मला बद बद मारल ना. मग तुला मम्मी नाही ना? हां, तुला मम्मी पाहिजेच नाही का? नको. तू शेंगा खात नाही? काहून? तुला आवडत नाहीत का? मला तर आवडतात. हां, तुला नाही आवडत? राहू दे मग, मीच खाते. तू तेवढ्या मोठ्या खाणार आहे? पप्पाला काय म्हणशील? पप्पाला पाणीपुरी देतं, मला नाही देणार का? काहून? हं? काय देत नाही? बुंदी बी देत नाही? मला बुंदी आवडत नाही ना. मला बुंदी नाही आवडत. तुला आवडते का? बुंदी आवडते? मग तू बुंदी खाजो, बुंदी खाजो तू. हं? पप्पाला बी ठेवते का? देऊ का मग तुला शेंगा? पोळ्या राहिल्या करायच्या, तरी पण हर्षू म्हणते, मम्मी मला दोन शेंगा दे, मला खूप आवडतात म्हणते. तर माझ्या हर्षूला देणारे आता मी दोन शेंगा. बस का हर्षू? पप्पा नाही, नाही तर धर. गरम येता नेऊ द्या. पप्पा येतात खायले.